विल्बर्ट प्रॉपर्टीजच्या या नव्या व्हिडिओमध्ये आपलं स्वागत आहे. कणकवलीच्या मध्यवर्ती ठिकाणी आपलं घराचं स्वप्न साकारण्यासाठी आम्ही घेऊन आलो आहोत कामत विश्व 2. उत्कृष्ट दर्जाचं बांधकाम आणि प्रशस्त गार्डन असलेला हा प्रोजेक्ट गुंतवणुकीसाठी आणि राहण्यासाठी अतिशय उत्तम पर्याय आहे. मनात भरेल असं इलेव्हेशन आणि सर्व सुविधांनी युक्त असलेल्या ह्या प्रोजेक्टमध्ये आधुनिक 1 bhk आणि 2 bhk flats उपलब्ध आहेत. भव्य एंट्रन्स आणि मोठ्या गार्डनमध्ये चिल्ड्रन प्ले एरिया हे सर्वांसाठी विरंगुळ्याचं ठिकाण आहे. आजूबाजूचा परिसर आपल्याला शांततेचा फील देतो. शाळा, कॉलेज, हायवे, बाजारपेठ, हॉस्पिटल सर्व काही काही पावलांवर आहे. त्यामुळे आपलं आयुष्य सुखद आणि सुखकर होण्यास तसंच येण्या जाण्याचा वेळ वाचण्यास मदत होते. बस स्टँड आणि रेल्वे स्टेशन जवळच असल्यामुळे हा प्रोजेक्ट कणकवलीत घराचा उत्तम पर्याय ठरतो. भव्य पार्किंग, 24 तास पाणी, सिक्युरिटीसाठी सर्वत्र CCTV कॅमेरे येथे आहेत. डेकोरेटिव्ह सागवानी हायटेक सिक्युरिटी दरवाजा तुमच्या घराला शोभून दिसतो. हॉलमध्ये डेकोरेटिव्ह फॉल सिलिंग, 32 बाय 32च्या मोठाल्या tiles, granite kitchen platform, Jaquar plumbing fittings, व्हेंटिलेशनसाठी mosquito नेटसह मोठ्या खिडक्या तुमच्या घराला चार चांद लावतात. या प्रोजेक्टचं 50% काम पूर्ण झालेलं असून सर्व बँकांचं कर्ज उपलब्ध आहे. लवकरच व्हिजिट करून भालचंद्र बाबांच्या या पावनभूमीत तुमच्या हक्काच्या घराचं स्वप्न साकार करा. अधिक माहितीसाठी विल्बर्ट प्रॉपर्टीजशी संपर्क साधा.